बातमी भिवंडीची आहे. भिवंडीमध्ये पारोळ रस्त्याची अक्षरशः दयनीय दुरवस्था झालेली आहे. रस्त्यावर जागोजागी मोठमोठाले खड्डे आहेत. चिंबीपाडा गोदावरी पुलावर अपघात या खड्ड्यांमुळे आणि रस्त्याच्या या दयनीय अवस्थेमुळे वाढलेले आहेत. नागरिकांना याचा त्रास होतोय. गोदावरी नदीच्या पुलावर कठडेच नाहीयेत आणि त्यामुळे रात्रीच्या वेळी विशेषतः इथे अपघात वाढण्याचं प्रमाण आहे. तसंच पुलाचे स्टील बाहेर आलेलं आहे आणि त्यामुळे अपघात वाढत आहेत अशी नागरिकांची तक्रार आहे. पारोळ रस्त्याची ही दयनीय अवस्था झालेली आहे. तसंच नागरिकांना धुळीकणांचा सुद्धा त्रास होतोय. जिथे 20 मिनिटं लागतात या रस्त्यावरून प्रवास करायला, तिथे 2-2 तास लागतायत नागरिकांना आणि त्यामुळे नागरिकांनी लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी केलेली आहे. तर भिवंडीच्या या रस्त्याच्या दुरवस्थेचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अनिल गजरे यांनी.
भिवंडी तालुक्यातील शेवटचं गाव चिंबीपाडा खडकी येथील हा नदीवरचा पूल आहे. याची दयनीय अवस्था झालेली आहे. आपण पाहू शकता या पुलाच्या ज्या सलया आहेत या बाहेर आलेल्या आहेत. कित्येक तरी अपघात या सलयामुळे पंक्चर झालेल्या आहेत. त्याचबरोबर या पुलावरती फक्त मातीचा भराव करण्यात आलेला आहे. दोन्ही बाजूला पुलाला संरक्षण भिंती नाही आहे, कुठल्याही प्रकारचे कडा नाही आहेत. रात्रीच्या ह्याच्यात मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे, स्थानिकांचं म्हणणं आहे. हा जो रोड, पुलावरचा जो रोड आहे, या सलया कशा बाहेर येऊन गाडीला लागत आहेत असे तक्रार येऊन सुद्धा याच्यावरती सार्वजनिक बांधकामाचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही आहे. ह्या ज्या रोडला खड्डे, मोठमोठे खड्डे पडत, मातीचा भराव केलेला आहे असं स्थानिकांचा आरोप आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याचं याच्याकडे दुर्लक्ष होताना दिसत येत आहे. भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra News.
आम्हाला इथून भिवंडीला जायला 20 मिनटं लागायचे, पण आता रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे कमीत कमी 40 मिनटं लागतात. आणि काम पण एवढं स्लो आहे की नुसतं मातीवरचा भराव करून ठेवला आहे आणि काहीच म्हणजे कामच नाही करत ते. टप्प्याटप्प्याने काम करतात ना, खडी टाकायची त्याच्यावर डांबरीकरण, तसं काहीच नाही करत. आणि कुठे शाळेतली मुलं जातात, आता इथे चिंबीपाड्याला आश्रमशाळा आहे, त्यांना पण इथून लांब लांबून मुलं येतात, पिंपलशेत, भुईशेत, खडकी इकडून मुलं येतात, त्यांचे पण कपडे धुलीने अख्खे माखून जातात.